विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, जो पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठाने तीस जुलै रोजी जी परीक्षा घेतली होती P H D entrance test, तर त्या परीक्षेचा निकाल आज ऑनलाईन पद्धतीने जाहीर झालेला आहे. आज संध्याकाळी सहा वाजता त्यांनी निकाल जाहीर केला, परंतु प्रॉब्लेम असा येत आहे विद्यार्थ्यांना, निकाल बघितल्यानंतर पासिंग आपले क्रायटेरिया ज्या पद्धतीने दिला होता त्यानुसार आपण क्वालिफाय झालो आहोत की नाही झालो आहोत, तर इथे संभ्रम विद्यार्थ्यांमध्ये दिसत आहे. कारण रिझल्टमध्ये प्रत्येकाच्या रिझल्टमध्ये एन ए हा रिझल्ट दिसत होता आणि टोटल मार्क्स किंवा पेपर वनमध्ये जे काही मार्क्स आहे, टोटल मार्क्स जे आहे ते दिसत नव्हते किंवा पासिंग मार्क्स दिसत दिसत नव्हते. तर मित्रांनो, साडेआठ नंतर त्यांनी रिझल्ट अपडेट केलेला आहे. प्रत्येकाने पुन्हा एकदा लॉग इन चेक करायचं आहे आणि चेक केल्यानंतर तुम्हाला तुमचे जे मार्क्स आहेत, म्हणजे टोटल मार्क्स किती आहेत आणि किती मार्क्स तुम्हाला मिळाले आहेत, तर याचं जे काही डिटेल्स आहेत ते मार्कशीटमध्ये तुमच्या शो होणार आहे. ज्यांचं होत नसेल तर त्यांनी विद्यापीठाला ईमेल करायचा आहे आणि त्या पद्धतीने तुमचा निकाल शो होणार आहे. तर मित्रांनो, चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. जो काही टेक्निकल इश्यू असेल तो विद्यापीठ लवकरात लवकर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे. जे विद्यार्थी ऑलरेडी एक्झाम्शनमध्ये आहेत तर त्यांचा निकाल दिसणारच नाही, कारण त्यांनी परीक्षा दिलेली नाही आहे. त्यांची डायरेक्ट लिस्ट लागेल आणि ज्यावेळेस इंटरव्ह्यू असेल त्या इंटरव्ह्यूच्या बेसवर तुमचं पुढचं जे काही पा हे आहे, स्टेप जे आहे ती होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.